डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, अण्णाभाऊ साठेंचा. माझं नाव पंढरीनाथ बाबुराव जाधव, रिपब्लिकन पक्षाचा आठवले गटाचा मी जिल्हा माजी अध्यक्ष आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती या ठिकाणी मोठ्या थाटामाटात साजरी करीत आहोत. आणि ही साजरी करीत असताना काही बाबी किंवा काही विषय तुम्हाला समजले पाहिजे यासाठी आज आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या समावेश आज तुमच्याशी चर्चा करीत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा दोन नोव्हेंबर एकोणीसशे ब्याण्णव साली या ठिकाणी त्याचं उद्घाटन झालं आणि उद्घाटन झाल्यापासून ते आजपर्यंत दोन हजार चोवीसपर्यंत त्याची देखभाल संपूर्ण आनंदनगर येथील ढिकळे भालेराव या समाजा बौद्ध समाजाच्या वतीनं चालू असतो. त्यात करून जे जे कार्यक्रम आम्ही राबवतो, जे जे कार्यक्रम राबवले जातात या ठिकाणी, या सर्व कार्यक्रमाचा जो मेन खर्च आहे तो जेजुरी नगरपालिका यांच्या माध्यमातून या ठिकाणी केला जातो. परंतु जेजुरी हे सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की आजपर्यंत ही वस्तू ज्या दिवसापासून या ठिकाणी आपण या महामानवाचा पुतळा या ठिकाणी बसवला, आज तागायत त्यातला कसलाही कार्यक्रम असो त्या कार्यक्रमात कार्यक्रमामध्ये जेजुरी नगरपालिका, जेजुरी पोलीस स्टेशन आणि इतर सर्व सहकारी शासकीय कार्यालय यांच्या माध्यमातून आणि ढिकळे भालेराव आनंदनगर समाज, बौद्ध समाज यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम केला जातो. आज पुणे पंढरपूर महामार्गावरील रस्त्याचे काम चालू असून त्यामध्ये एक उद्या दिनांक पंधरा रोजी नगरपालिकेमध्ये मीटिंग आयोजित करण्यात आलेली आहे पुतळ्यासंदर्भात. आणि त्या संदर्भात की जेजुरी शहरामध्ये आज चौपदरी करण्याचं काम चालू असताना हा पुतळ्याच्या त्यांना असं वाटतं की या पुतळ्याची आपणाला अडचण आहे रोडमध्ये, परंतु सर्व समाजाच्या विश्वासात घेऊन हा कळावा यासाठी दोन हजार चौदापासून आम्ही या ठिकाणी गव्हर्मेंटशी, नगरपालिकेशी, शासनाशी सगळ्याशी पत्रव्यवहार करीत आहोत की बाबा ज्या वेळेस तुम्हाला या पुतळ्याचा काय अडचण आल्यास तुम्ही आम्हाला विश्वासात घेतल्याशिवाय करू नका, असे आजपर्यंत ठरलं होतं आणि त्यासाठी पत्रव्यवहारही चालू आहे. गेल्या पाच नोव्हेंबर रोजी, गेल्या दोन महिन्यामध्ये पाच सहा महिने झाले, पाच नोव्हेंबर दिवशी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेब जे या का केंद्राच्या या रोड लाईनच्या खात्यावर आहेत, त्यांच्याशी स्वतः संपर्क करून स्वतः त्यांची गाठभेट घेऊन त्यांना एक निवेदन दिलं की जो ज्या वेळेस तुम्हाला जर वाटलं की पुतळ्याची अडचण होत असेल तर पुतळाचे अडचण पहिल्यांदा तेथील आंबेडकर जनतेला विश्वासात घेऊनच करावं, अशी त्यांना मी त्यावेळेसपासून आणि दोन हजार चौदापासून विनंती करण्याचे पत्र देत आलेलो आहे. आणि हे पत्र देत असताना आम्हाला असं बाहेरून समजलं आहे की तूर्त कुठंतरी तूर्त आपलं दिलेल्या जागावर कुठंतरी पुतळा बसवायचा कशातरी पद्धतीत आणि त्यांचा विषय मिटवून टाकायचा, परंतु हा विषय सहजासहजी मिटणारा नाही. आम्ही एक दिलानं, एक मतानं आणि सर्व आंबेडकर अनुयायांना विश्वासात घेऊन मी या ठिकाणी साक्षी देतो की ज्यावेळेस पुतळाची जागा चेंज करण्याची आमची हरकत नाही, परंतु पुतळ्याची जागा जर रोड लाईनमध्ये येत असेल तर शासनाला मदत करणं हे आमचं कर्तव्य आहे, ते आम्ही बजावणारच आहे. परंतु ते बजवत असताना आमची कुठं फसवणूक होवी नाही आणि आमची फसवणूक होण्याची दाट शक्यता आहे. या ठिकाणी काहीतरी राजकारण शिस्त आहे असं आमच्या समाजाला वाटतंय, त्यामुळं समाज भयभीतीत आहे. कारण की हा जो प्रकरण आहे तो हा प्रकरण अद्याप आम्हाला विश्वासात घेतलं नाही. गेलं दहा वर्षापासून एवढी मोठी प एवढी पत्र देऊन सुद्धा एक सुद्धा पत्राचं उत्तर या मिळालेलं नाही, त्यामुळं आम्ही भ्रमित अवस्थेत आहोत. परंतु असं असताना देखील उद्या पंधरा एप्रिल रोजी मुख्याधिकारी यांनी फोनवरून, दूरध्वनीवरून असं कळवलं की उद्या आपली पुतळ्यासंदर्भाची मीटिंग आहे. त्या संदर्भात त्या मीटिंग आहे असं कळाल्यानंतर आम्ही त्यांना म्हटलं ठीक आहे बाबा, साधक बाधक मीटिंग मीटिंगमध्ये घ्यायला यायला काय आम्हाला हरकत नाही.
परंतु आमचं एकच अट आहे आणि आम्ही शेवटपर्यंत ती अट मरेपर्यंत तीच अटच लावून धरणार की आमचं मत साधं आणि सोपं आहे की तुम्ही पुतळ्याचा जीर्णोद्धार करण्यासाठी जर प्रयत्न करत असाल तर पहिल्यांदा जी जागा आहे त्या जागेवर बांधकाम चालू करा. बांधकाम चालू केल्यानंतर पूर्णपणे ते बांधकाम पूर्ण झालं की तिथं एक मोठ्या पद्धतीची भव्य अशी मूर्ती बसवण्याचं नियोजन करू. तुम्ही आणि आम्ही दोघंही नियोजन करू आणि ते नियोजन झाल्यानंतर पुतळ्याची पुतळ्याला म्हणजे रोडमधनं बाजूला घेण्याचा प्रयत्न करू. अन्यथा याचे परिणाम नुसतं जेजुरीत नव्हे किंवा नुसतं पुणे जिल्ह्यात नव्हे किंवा नुसत्या महाराष्ट्रात नव्हे, तर याचे परिणाम देश लेवलवर घडल्याशिवाय राहणार नाही की तुम्ही तुम्ही अतिक्रमण करून जर आमच्यावर बेकायदेशीरपणे आमच्यावर दबाव आणून जर काही खोड करण्याचा आमचा प्रयत्न केला तर आम्हाला हे मी घ्यावी देतो की या ठिकाणी माझ्या रक्ताचा ठेम असेपर्यंत मी या ठिकाणी मी व माझे सहकारी व माझा समाज पुतळ्याला एकाला सुद्धा हात लावू देणार नाही. जेजुरीतील सर्व आंबेडकरी समाज व समस्त ग्रामस्थ यांच्या मागण्या त्या पद्धतीने योग्य आणि हे आहेत. कारण का की आम्ही कुठल्याही पद्धतीची गव्हर्नमेंटला अडचण करणार नाही हे आधीच सांगितलं आहे, आधीच क्लिअर केलं आहे. परंतु जर पुतळ्याचा जीर्णोद्धार करताना चांगल्या पद्धतीनं करावा, त्याची जागेची रिकव्हरी किंवा डांब मेघडांबरीकरण करून शोभेवंत जेजुरी दिसल, शोभेवंत जेजुरीला शोभा येईल ह्या पद्धतीचं नियोजन करूनच एक काम करूनच मग नंतर पुतळ्याला ही करावं. अन्यथा अन्यथा या ठिकाणी भयंकर असे मोठं आंदोलन आणि वेगळ्या पद्धतीचं आंदोलन केलं जाईल. आणि आमचं सर्वांचं जेजुरीकरांचं एकच मत आहे की जे आम्ही मांडलेले मांडलेले मुद्दे आहेत ते व्यवस्थितशीर पार व्यवस्थितशीर आमच्या मनाप्रमाणे करून दिले तर आमची काय हरकत नाही. नाही त्याची मागणी सर्व जेजुरीकरांची व आंबेडकर अनुयायांची हे माननीय शासनानं पूर्ण करावे ही शासनाला कळकळीची विनंती.